C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक बळीराजा मदत कक्ष थांबवणार, बाळासाहेब रास्ते यांचं वक्तव्य. बळीराजा द्राक्ष उत्पादक शेतकरी मदत कक्षाचे आज नागज कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली इथं पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते, जिल्हाध्यक्ष श्रीरंग कोरे, प्रगतशील द्राक्ष उत्पादक शेतकरी सिद्धेश्वर स्वामी, शशिकांत पवार, भाई दिगंबर कांबळे, अमोल ओलेकर, रुद्राप्पा घेरडे, तालुका अध्यक्ष पांडुरंग कोळेकर, तासगाव तालुका अध्यक्ष डॉ युनुस मुलानी, नरेश शिंदे, प्राध्यापक शिवाजी ओलेकर, द्राक्ष व्यापारी हबीब बागवान, किरण साबळे, बाळासाहेब हाके, सरपंच नितीन कांबळे, शेतकरी, व्यापारी, दलाल मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कृषी संस्कृतीचा महानायक बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सदरचा मदत कक्ष हा शेतकरी, व्यापारी आणि दलाल यांच्यामधील व्यवहार हा पारदर्शक व्हावा या हेतूनं शेतकऱ्यांच्या व्यवहाराबद्दलचं योग्य प्रबोधन, मार्गदर्शन करण्याची भूमिका बळीराजा द्राक्ष उत्पादक शेतकरी मदत कक्षाच्या माध्यमातून आमचे समन्वयक करणार आहेत. ही माहिती बाळासाहेब रास्ते यांनी दिली. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी भविष्यात शेतकऱ्यांची होणारी आर्थिक फसवणूक थांबवण्यासाठी आणि व्यापारी, दलाल, शेतकरी यांच्याशी समन्वय ठेवून पोलीस प्रशासन बळीराजा द्राक्ष उत्पादक मदत कक्षाच्या सहकार्यानं शेतकऱ्यांना मदत करणार असल्याचं म्हटलं आहे. शेवटी कक्ष समन्वयक प्रकाश शिंगाडे यांनी आभार मानले.